Spardhapariksha digital study, 4 April 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 4 एप्रिल 2025 चालू घडामोडी. 1. महत्त्वपूर्ण राष्ट्रीय घडामोडी. RBI Deputy Governor Poonam Gupta. SpaceX mission launch Fram 2. भारतीय संरक्षण निर्यात 23,622 कोटी रुपये, 12.4% वाढ. आसाम सरकारची नवीन योजना लखपती बैदेव योजना महिला उद्योजकांसाठी. शिशु वाटिका उपक्रम, ओडिशा. 90वा स्थापना दिन साजरा, RBI. NITI NCAER State Economic Forum, वित्त मंत्रालय. ट्रेड वॉच रिपोर्ट दुसरा संस्करण, नीती आयोग. आर्मी कमांडर कॉन्फरन्स, नवी दिल्ली, 1 ते 4 एप्रिल. 2. आंतरराष्ट्रीय घडामोडी. 12वा आशिया हॉकी कप 2025, भारत बिहार. पहिला विश्व बॉक्सिंग कप 2025, ब्राझील, मार्च 31 5 एप्रिल. भारत जपान तिसरी अंतरिक्ष वार्ता, टोकियो. राष्ट्रकुल महासचिव पहिली आफ्रिकन महिला शर्ली बोतवे, घाना. राष्ट्रकुल देश संख्या 56. 3. वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक 2025. विधेयक सादर करणारे किरण रिजिजू. सुधारित कायदा 1954चा वक्फ कायदा. लोकसभेत मंजुरीचा वेळ मध्यरात्री 1.55. विधेयकाच्या बाजूने मते 288, विरोधातील मते 232. 4. संशोधन आणि विज्ञान. भारताची वनजमिनीवरील अतिक्रमण समस्या 13,056 चौरस कि. मी. महिला व बालकांवर हवामान बदलाचा प्रभाव, WCD मंत्रालयाचा अहवाल. IVFET तंत्रज्ञानाद्वारे पहिल्या वासराचा जन्म, पुद्दुचेरी, कनुवापेट. Ad hoc Open Ended Working Group बैठक, रोम, PGRFA संधी सुधारणा. ओपनएआय नवीन मॉडेल, GPT-2 नंतरचे पहिले ओपन वेट मॉडेल. 5. इतर महत्त्वाच्या घटना. औरंगजेबपूरचे नवीन नाव शिवाजीनगर, उत्तराखंड. महाराजा अग्रसेन पुतळा अनावरण, हिसार, हरियाणा, अमित शहा यांच्या हस्ते. स्कूल चले अभियान, 1 ते 4 एप्रिल, Madhya Pradesh. World Autism Awareness Day, 2 April. 4 April 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1882 ब्रिटनमध्ये पहिल्या इलेक्ट्रिक ट्राम ईस्ट लंडनमध्ये सुरू झाल्या. 1949 नाटो संस्थेची स्थापना, अमेरिका आणि पश्चिम युरोपातील 11 देश सहभागी. 1968 नासाने अपोलो -6 यशस्वीरित्या प्रक्षेपित केले. जन्मदिवस. 1823 Sir Carl Wilhelm Siemens, German British विद्युत अभियंता. 1842 एडवर्ड लुकास, फ्रेंच गणितज्ञ. 1902 पंडित नारायणराव व्यास, ग्वाल्हेर घराण्याचे शास्त्रीय गायक. 1933 बापू नाडकर्णी, भारतीय डावखुरा मंदगती गोलंदाज.
मृत्यू दिवस. 1617, जॉन नेपियर, लॉगॅरिथम सारणीचे जनक. 1929, कार्ल बेन्झ, मर्सिडीज बेन्झ कंपनीचे संस्थापक. 1987, सच्चिदानंद वात्स्यायन, अज्ञेय ज्ञानपीठ पुरस्कार विजेते हिंदी लेखक. स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच, चालू घडामोडी व दिनविशेष मासिक PDF file व चालू घडामोडींवर आधारित सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासह मिळविण्यासाठी आत्ताच स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच जॉईन करा. बॅच किंमत फक्त 29 रुपये. बॅच कालावधी अमर्यादित असेल. बॅच मिळविण्यासाठी खालील व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा: 9359554964.